पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जन्मगाव श्री क्षेत्र चौंडी अहिल्यानगर या ठिकाणी 31 मे रोजी मोठ्या उत्साहात कार्यक्रम साजरा होणार आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. सोबतच भाजपाचे Ram Shinde हे आमदार सुद्धा या ठिकाणी उपस्थित असतील.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मगाव हे अडगळीत पडलेलं होतं. स्वातंत्र्य उत्तर भारतामध्ये देखील 1995 पर्यंत त्या गावाला कुठलाही रस्ता नव्हता, गावात कुठलंही वाहन येत नव्हतं, पूल नव्हता, वेड्याबाभळीने जन्मस्थळ वेढलेलं होतं आणि तत्कालीन ग्रामविकास मंत्री आदरणीय अण्णासाहेब डांगे यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं आणि त्या गावाकडे लक्ष दिल्यानंतर त्यावेळेचे मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब होते, गोपीनाथरावजी मुंडे साहेब उपमुख्यमंत्री होते, त्यांनी लक्ष दिलं आणि मोठा भरीव निधी दिला, जन्मस्थळाचा विकास केला, मंदिराची डागडुजी केली आणि त्या परिसरामध्ये पर्यटक आले पाहिजेत, या जन्मस्थळाचा विकास झाला पाहिजे या दृष्टिकोनातून सातत्यानं निरंतर तिथं निधी दिला. त्यानंतर मी देखील 2 वेळेस तिथं आमदार आणि मंत्री झाल्यानंतर पुन्हा राज्य सरकारच्या माध्यमातून निधी आणण्याचं काम केलं. अतिशय नावारूपाला आलेलं हे पर्यटन स्थळ आहे. लोक दररोज आणि दैनंदिन या स्थळाला भेट देतात, नतमस्तक होतात आणि आनंदी देखील होतात. त्यामुळे पर्यटन स्थळ म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने विकास झाला आहे. लेकिन भविष्यात देखील हे पर्यटन स्थळ अहिल्यादेवींचं जन्मस्थळ आहे आणि त्यामुळं हे एक राष्ट्रीय स्मारक म्हणून पुढे आलं पाहिजे आणि अशा प्रकारची राज्य सरकार, केंद्र सरकारकडून देखील त्याची पूर्तता झाली पाहिजे, अशा स्वरूपाची मागणी आम्ही या त्रिशताब्दी जन्म वर्षाच्या निमित्ताने करणार आहोत. मला वाटतं आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी काशी कॉरिडॉर ज्यावेळेस निर्माण केला त्याच्यामध्ये जे काही 4 स्टॅच्यू लागले त्याच्यापैकी एक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा स्टॅच्यू आहे. त्या तत्कालीन 250 वर्षापूर्वीच्या परिस्थितीमध्ये एका महिला राज्यकर्त्याने काशी विश्वेश्वराचा 1780 साली जीर्णोद्धार केला आणि तो जीर्णोद्धार त्याच्यानंतर आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केला.